श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मीभूत मोरे दादा, आपले सगळ्यांचे श्रद्धास्थान असले गुरुमाऊली यांना त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थांना माझा, सेवेकरांना माझा श्री स्वामी समर्थ. रात्रीपासून 9:45पासून तर 1:30 वाजेपर्यंत चंद्राला ग्रहण होतं. खूप पॉवरफुल काळ होता सेवेसाठी. आम्ही रात्री 9:45पासून तर 1:30पर्यंत सेवा केली. स्नान संध्या करून सप्तशृंगी मातेच्या मंदिरात सगळ्या देवदेवतांची सेवा करून आबासाहेबांनी पुन्हा आम्ही इथं आपल्या स्वामींच्या दरबारात आलो, कारण हे फोटो आरती झाल्यापासून झाकलेले होते. आपले नवीन सेवेकरी आबासाहेब गंध वाढवत आहेत. आता तुम्ही बघू शकता घड्याळात किती वाजले बघा, 2:15 वाजून गेलेले आहेत. 2:15 वाजता आम्ही दोघं पती पत्नी केंद्रात येऊन कशाला न घाबरता स्वामींच्या हिमतीने केंद्रात पोहोचलो, कारण स्वामी बरोबर असले तर काहीच प्रॉब्लेम येत नाही. बघा, तुम्ही बघू शकता किती छान सेवा चालू आहे. झाकलेले होते देव सगळे सायंकाळपासून. सुंदर अशी सेवा. आता गंध वाढवण्याचं काम चालू आहे. आणि सेवेला प्रारंभ केला. खूप सुंदर वाटत आहे. कसला कंटाळा न येता 4 तास सुंदर अशी सेवा पण झाली. सगळे नित्य सेवेतले सगळे मंत्रतंत्र घेतले, दुर्गा सप्तशती झालं, स्वामी चरित्र वाचलं. खूप सुंदर सेवा. इतका उत्साह वाटत नाही. आम्ही रात्रीची इथं सेवा करून राहिलो. मला समजत नाही स्वामींची काय लीला आहे, तर ते खूप बरोबर असतात आपल्या. खूप आनंद होतोय. स्वामी राया, आमच्याकडनं अशी सेवा करून घ्या.
हा फुलार काढून घेऊ.
फुलार काढून घ्या, तो नवीन टाकू आपण.
खरा होई जावा श्रद्धेसहित कसा आठवी दिली त्यानेच साथ नको घेतील अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. तीन ध्यानाब्धितीर्थ स्वामी जया पंचामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती तया जया स्वामी घेती हाती अशक्य शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना निर्भय प्रचंड स्वामी बसे अंतरी स्वामी शक्ती करू जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको असे भाव त्यांचा अशक्य शक्य करतील स्वामी, अशक्य शक्य करतील स्वामी. खरा होई जावा श्रद्धेसहित कसा होसी तो स्वामी भक्त आठवी दिली त्याने नको स्वामी घेतील अशक्य करतील स्वामी, करतील स्वामी. कोटी नमन ध्यानाब्धितीर्थ स्वामी पंचामृतात हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती न सोडती तया जया स्वामी घेती अशक्य शक्य करतील स्वामी, करतील स्वामी. निशंक होई रे प्रचंड स्वामी पाठीशी अतर्क्य अवधूत हे स्मरण अशक्य शक्य करतील स्वामी, करतील स्वामी.
जिथे स्वामी चरण तिथे काया प्रारब्ध घडवी माया.
तिथे मन स्वयं अन्येन काही मनाने परलोकी विना भीती
परलोकी अशक्य हि शक्य स्वामी.
करतील शक्ती जगी जन्म असे खेळ
नको
असे भाव
अशक्य हि शक्य
करतील स्वामी.
खरा होई जावा कसा होसी त्यावीण तो स्वामी भक्त.
श्रद्धेसहित दिली त्यानेच साथ नको
डगमगो स्वामी घेतील हात.
अशक्य
शक्य करतील स्वामी.
करतील
विभूती नमन नाम ध्यानादितीत स्वामी जया पंचामृतात.
हे तीर्थ घेई रे प्रचिती स्वामी
सोडती तया जया स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना.
पाठीशी अतुल्य हे स्मरण स्वामी अशक्य करतील.
शक्य करतील स्वामी.
जिथे सोमेश्वर
चरणाती सिंधू काया, स्वये भक्त प्रारब्ध घडवी माया.
आम्ही विना काही नाही त्याला
परलोकी दीना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भिजोसी भयले पडू दे, असे अंतरी स्वामी शक्ती कळू दे.
जगी जन्म मृत्यू असे खेळ यांचा असे बाण
नको भाव ऋतू असे भारत्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
करतील अशक्य करतील.
खरा होई जावा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीण तो स्वामी भक्त.
सत्ते सहित आटो किती दिली त्यांनीच.
साथ नको डग नको स्वामी किती हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी.